Ambernath शहर भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छाया रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करून एक सामाजिक आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. मोर्चाचे अध्यक्ष सुभाष लक्ष्मण सरवदे यांच्या पुढाकाराने झालेल्या या उपक्रमात विश्वजित शिवराम गायकवाड, ऋतिक वाघमारे, सतीश पुरी, सचिन चव्हाण आणि सत्यम चलवादी आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. रुग्णालयात दाखल रुग्णांना दिलेली फळांची भेट ही केवळ एक औपचारिकता नव्हती, तर अभिजित दादा यांच्या वाढदिवसाच्या मानवतेचा उत्सव ठरला. रुग्णांना मिळालेल्या आपुलकीच्या स्पर्शामुळे त्यांच्या मनोधैर्याला सकारात्मक प्रेरणा मिळाली. सामाजिक जबाबदारीची परंपरा जपण्याच्या उद्देशाने दरवर्षी वाढदिवशी समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात, अशी माहिती कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचणे, त्यांच्या अडचणी जाणून घेणे आणि त्यांना मदतीचा हात देणे हीच खरी सेवा आहे. वाढदिवस साजरा करण्याचा हा सामाजिक संदेश देणारा उपक्रम सर्वांच्या कौतुकाचा विषय ठरलाय. अभिजीत करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या फळवाटप उपक्रमातून सेवा, करुणा आणि मानवी मूल्याची जाणीव आणखी दृढ झाली. वाढदिवस साजरा करण्याचा खरा अर्थ समाजाला परतफेड दादांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलाय.